भाजपाने भंडाऱ्यात भाकरी फिरवली, संजय सावकारे यांची अचानक पालकमंत्री पदावरून उचलबांगडी, पंकज भोयर नवे पालकमंत्री. महायुती सरकारने अचानक भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री बदलण्याचा निर्णय घेतलाय. भाजपाचे नेते आणि राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे हे भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री होते. मात्र सोमवारी अचानक रात्री भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री बदलण्यात आल्याचा शासन आदेश जारी झाला. गृहराज्यमंत्री पंकज भोयर हे आता भंडारा जिल्ह्याचे नवे पालकमंत्री असतील, तर संजय सावकारे यांचे एक प्रकारे डिमोशन करण्यात आलेले असून आता त्यांच्याकडे बुलढाणा जिल्ह्याच्या सहपालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे राजकीय वर्तुळाच्या भुवया उंचावलेल्या असून संजय सावकारे यांचे डिमोशन का करण्यात आले याची चर्चा रंगलेली आहे. भंडाऱ्याचे पालकमंत्री बदलल्याचा शासन आदेश सोमवारी रात्री राज्याचे उपसचिव दिलीप देशपांडे यांनी काढला आहे. या निर्णयामागे भंडाऱ्यात संजय सावकारे यांच्याबद्दल असलेली तीव्र नाराजी कारणीभूत असल्याचं सांगितलं जात आहे. संजय सावकारे हे भंडाऱ्याचे पालकमंत्री असले तरी ते फक्त पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी जिल्हा आयोजनाच्या आढावा बैठक या व्यतिरिक्त जिल्ह्यात फारसे फिरकत नव्हते आणि त्यामुळे नागरिकांच्या अनेक समस्या प्रलंबित होत्या आणि या सगळ्यामुळे भंडाऱ्यातील नागरिकांकडून आम्हाला स्थानिक पालकमंत्री हवा अशी मागणी केली जात होती. त्यामुळे संजय सावकारे यांची उचलबांगडी करून त्यांच्या जागी पंकज भोयर यांना भंडाऱ्याचे पालकमंत्री म्हणून नेमण्यात आले असावे असा अंदाज व्यक्त केला जात आहे. पंकज भोयर हे लगतच्या वर्धा जिल्ह्यातील आहेत, त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारने पंकज भोयर यांच्यावर भंडाऱ्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिल्याचं बोललं जात आहे.
मी पण बावनकुळे साहेब आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना दोघांना मी एकाच ठिकाणी भेटून विनंती केली होती की बुलढाण्याला सॉरी भंडाऱ्याला जायला थोडं इनकन्व्हिनियंट होतो आहे. तिथे जाण्या येण्याच्या सहा सात तास जायला यायला लागतात. एखादी इमर्जन्सी घटना घडली तर तिथे वेळेवर मी पोहोचू शकत नाही, म्हणून तिथे जवळचं जर कोणी असेल त्याला दिलं तर हे बरं राहील. आणि शेवटी मुख्यमंत्र्यांनी ती विनंती माझी मान्य केली आणि भोयर साहेबांना तिथे दिलं.
मात्र असं देखील म्हटलं जातंय की काही जे नाराजी आहे.
अजिबात नाही, कसली काही नाराजी नाही, काहीच नाही. मी स्वतःहून दिलं तेव्हापासून त्यांना विनंती करतोय की भंडारा माझ्यासाठी इनकन्व्हिनियंट राहील जायला यायला, तर ते जवळच्या लोकांना दिलं कोणाला तर त्याला न्याय मिळू शकेल. कारण तिथे वारंवार आढावा घ्यायला जाणं किंवा तिथे येणं जाणं हे तिथनं मला जमत नव्हतं, जायला इनकन्व्हिनियंट होत होतं, म्हणून मी स्वतःच विनंती केली.
Bureau report, S B N Marathi, Bhandara.